गर्वाचे घर गर खाली भीमा हा सर्वात बलशाली पांडव त्याला आपल्या बहुबलाचा गर्व झाला होता एकदा काय झालं खांद्यावर गदा टाकून तो आय चालला होता वाटेत त्याला एक म्हातारा वानर दिसला त्याची लांब शेपूट वाटेवर आडवी पसरली होती भीम म्हणाला अरे तुझं शेपूट आकडून घे वाटेत काय पसरून बसला आहेस वानर नम्रतेने म्हणाले मला म्हाताऱ्याला ते उचलत नाही फार लांबलचक आहे ना तूच उचलून ठेव ना बाबा भीम ते उचलू लागला तर ते उचलेच ना गदा घालून प्रयत्न केला तरी हले ना भीमाची दमछाक झाली त्याने वानराची क्षमा मागितली व म्हणाला तू खरा कोण आहेस सांग मला माझ्या शक्तीचा गर्व झाला होता मी पुन्हा गर्व करणार नाही वानराने आपले खरर रूप प्रकट केले तो होता प्रत्यक्ष महापराक्रमी राम भक्त हनुमान धन्यवाद